मोठी बातमी, मनोज जरांगेंच्या मुंबई दौऱ्यापूर्वी भुजबळांची नांदेडमध्ये भव्य सभा, कोणावर निशाणा साधणार? मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे आंतरवाली सराटी ते मुंबई अशी पायी दिंडी काढत मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण करणार आहेत. यासाठी 20 जानेवारीला ते आंतरवालीमधून मुंबईकडे कूच करणार आहेत. दरम्यान जरांगे यांच्या मुंबई दौऱ्यापूर्वी मंत्री छगन भुजबळ यांची नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथे 7 जानेवारीला भव्य सभा आयोजित करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे ओबीसी जनमोर्चा आयोजित या ओबीसी सभेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. त्यामुळे या सभेतून भुजबळ नेमकं काय बोलणार आणि कोणावर निशाणा साधणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण देण्यात येऊ नयेत आणि सरकारने स्थापन केलेली शिंदे समिती रद्द करत त्यांच्याकडून वाटप करण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र देखील रद्द करण्याच्या मागणीसाठी नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथे ओबीसी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेला मंत्री छगन भुजबळ, वंचितचे बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश शेंडगे, गोपीचंद पडळकर, विनय कोरे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, टीपी मुंडे, बबनराव तायवाडे यांच्यासह ओबीसी नेते उपस्थित राहणार असल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे यांच्या मुंबई दौऱ्यापूर्वी होणाऱ्या या सभेतून भुजबळांच्या निशाण्यावर कोण असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Nanded.